हो दे, कशी तोडली? हो रे, अजून एक आहे बाळा तिथे, अजून एक आहे, दाखव तुला. दिसते का पपई? हो रे, ही पण पिकली आहे. असा आनंद जायजीला याच्या आधी कधीच नव्हता मिळाला स्वतःच्या हाताने. बाळा तसं नाही खायचं, सो तसं नाही खायचं, कापून खात असतात. कडू लागते तशी लालूला, कडू लागते. तोंड बघ ना कशी करते. तोडायची का पपई? ती पपई तोडायची? जुई आता तू तोडते का? जाईनी फोटो काढते म्हणेपर्यंत तर कुटकून तोडून टाकली, हो की नाही? जवळच होती ती. शूटिंग करायला हो ना. थांब, आता आता दीदीला तोडते. हा, ते नाही, ते नाही, तिने ती नाही, ती नाही, ती नाही, ही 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 पिकलेली ही बाई, तिला तोडत नाही. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पडली खाली, पडली रे. लागलं त्याला, खाली पडली. लालू बघ तुझी पपई, पकड हातामध्ये, बघू दे. हो रे, तसं नाही खाऊ, तसं नाही खाऊ. चला आतमध्ये, थोड्या वेळाने कापून देते तुम्हाला. चलो. अगं धुवून घ्यायची पहिले, तसं नसतात खात, कडू लागते बाळा. ओय तिने खाल्ली खरं, बघू दे. ए आता छान छान ही कापून देते जाईजीला. खायची आहे ना? कोणी तोडली? कोणी तोडली? स्वतःच्या हाताने तोडलेली. तसं नाही खायचं ना बाळा, तिला कळतच नाही. थांब थांब बाळा, एक एक जण. Very good. पाऊस येतोय का रे बाहेर? ए टीव्ही मध्ये पाऊस येतोय. असं कापली बघ. डोनट, पपईवाला डोनट. <laughs> बापे, कसं आहे? कसं आहे का जाई? छान छान, बरं बरं खा. हा, आता ते लालू पण एक डोनट बनवते बघ. येते का कापता? <laughs> आला. येस. काय ते आंबट आहे का? नॉटी, मुद्दाम मुद्दाम. छान छान. जाऊ दे, खाऊ नको, दाखव इकडे. जाऊ दे, राहू दे, दाखव. कसं आहे मग? हम्म. ए डोनट, डोनट बघ ते गोल गोल. खा खा.
नको तिला, तू खा. ए हसते ती बघ बघ, जाईजीची twins friend आहे. माकडे आल्यानंतर सुद्धा दोन दोन छोटे बाळ तुझ्यासारखेच आहेत ते छोटे छोटे. हा चावते बाळा, केस सोडते. अच्छा, त्याला कळत नाही बेटा. वाय वाईन कशी करते का ती? मी रडत नाही म्हणा, मी मोठी झाली म्हणा आता. हा, मी रडत नाही. बघ कशी करते का ती, कशी करते ग बाळ बाळ, ए छोट बाळ, छोट बाळ, नॉटी. त्या बाळाला गोष्ट सांग बरं, आपल्याकडे काय काय त्याला सांग बरं बाळा. ए लालू, ए लालू, हे बघ छोटेसे पिल्लू, पिल्लू मनी म्याऊ. बघ तुझ्यासारखं स्पेसिफायर आहे त्याच्याकडे. तुला पण छोटं असताना होतं की नाही? हम्म, ग्रीशाला दिलं आपण आपलं बाळ. हम्म, ते ते बाळ तिच्यासोबत खेळून राहिलं. इतका सुंदर निसर्ग ग बाई, किती सुंदर आहे खरंच. बाळ, छोट बाळ. <laughs> चला या इकडे, इकडे या, या इकडे या, या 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 या. <laughs> येते ती, येते येते. बोलाव तिला, बोलाव. ये म्हणा, ये. नाही हात नाही लावू, रडते ती. ही डेंजर आहे जरासं, रडते हे पिल्लू. दीदी रडत नाही. हा, रियांशी रडत नाही. रियू, रियू, श्रेयू, श्रेयू. हम्म, त्यांना माहिती ना शूटिंग करते म्हणून. बाळ, तिला तिला गोपाला गोपाला करायला शिकव. गोपाला गोपाला, विठ्ठल विठ्ठल म्हणते का? बरं बरं, विठ्ठल विठ्ठल करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ते दीदी गेली बघ, <laughs> आई जवळ जाते. हम्म, म्हणून तू करून दाखव, तू करून दाखव रियू, तो करून दाखवू. हे तर पिल्लू खूप छान आहे, रडत नाही, रडत नाही पिल्लू, नुसतं हसते. पहिल्या दिवशीपासून मैत्री झाली आमची, हो की नाही? हा बघ बघ, अरे बाबले, अरे बाबले, हो रे विठ्ठल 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 विठ्ठल, व्हेरी गुड. कशी जमते ग तिला? तिची पग आहे बरं, तिची पग आहे बरं. असं आमचं पण लाडात येते तिला बघून. हम्म, तू का छोटं बाळ आहे का? तुला नीट बोलायला काय जाते? <laughs> तिच्यासमोर ती पण करते तसं. बाळ हो असं. अगो बाई, कशा करते?
पाणी भरावं लागते त्याच्यामध्ये. ते बाळ मम्मम पित नाही अजून का पिते? अरे हो, पिते ना, एक वर्ष झालं ना, पितात पितात. वाई, तुझे केस ओढते ती, तुझे केस ओढते. वाई. आहा. वा. आहा. या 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 बापले, चालता येते, चालता येते, चालता येते, खूप छान. <laughs>